नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे तालुक्यातील श्रीकृष्ण व्यायामशाळाद्वारा संचालित आमला विश्वेश्वर येथील श्रीकृष्ण हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाचे माजी विद्यार्थ्यांचा मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी सन एकोणीसशे बासष्ट पासूनचे शाळेचे माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी माजी विद्यार्थ्यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. तसेच शाळेचे माजी शिक्षकांसह विद्यमान शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा स्मृतिचिन्ह देऊन सत्कार केला. या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष संस्थेचे माजी अध्यक्ष दीपक खेरडे, कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीकृष्ण व्यायामशाळेचे अध्यक्ष मधुकर नेरकर, कार्याध्यक्ष माजी विद्यार्थी तथा अमरावती जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता श्रीकांत उमप व प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे माजी अध्यक्ष शंकर बकाले, संस्थेचे उपाध्यक्ष विनोद बकाले, सचिन गोपाल यावले, माजी विद्यार्थी तथा राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त शिक्षक दादाराव तिवाडे, सुगत हॉस्पिटल अमरावतीचे doctor Ganesh Bansod, Sunflag Iron and Steel Company भंडाऱ्याचे manager Ravindra Sarve, Gaurav Dongre, doctor Disha Bakale, नायब तहसीलदार मनोज सोनारकर, संस्थेचे सदस्य शंकर मालधुरे, प्रल्हाद बकाले, पुंडलिक बकाले, समीर बोडखे, प्राध्यापक संजय खेरडे, गोपाळ हांडे, संजय केने, किशोर बकाले, अतुल बकाले, राजीव बकाले, रामेश्वर वासनकर, सुभाष केने, प्राचार्य दीपक बडोने, दीपक मोरे, सरपंच प्रदीप कुबडे, माजी जिल्हा परिषद सदस्य उमेश केने आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, चांदूर रेल्वे, अमरावती.